तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सध्या राज्यभर राज्यभर ठिकठिकाणी प्रत्येक गावात मुख्यमंत्री यांची लाडकी बहीण ही रस्त्यावर आलेली आहे आणि कागदपत्र, माहिती, मार्गदर्शन वगैरे घेण्यासाठी म्हणून अनेक अनेकांची ती सल्ला घेत आहे, विचारपूस करताय. तर काहींनी आपले अर्ज संपूर्ण कागदपत्र तयारसुद्धा केलेले आहेत, पण अजूनही कोणती साईट आहे ते साईट ओपन झाली नसल्यामुळे त्यांचे नंबर लागणं कठीण झाले आहे. त्यामुळे एकंदरीत तयार असलेले हे अर्ज साईट उपलब्ध नसल्यामुळे संबंधितांकडे पोहोचले नाहीत. त्यामुळे अजून दुसरी एक चिंता त्या बहिणींना लागलेली आहे. असो, त्यात आता कालपासून एक वेगळाच फंडा किंवा वेगळाच वेगळाच पिलू किंवा वेगळाच विशू निर्माण झालेला आहे. त्यात आर एस एसने असं म्हटलेलं आहे की याच्यामध्ये जो लाभ देताना जे अट आहेत, ज्या अटी आहेत, त्या अटीमध्ये एक अट महत्त्वाची पाहिजे होती, असं राष्ट्रीय स्वयंसेवक प्रणित ज्या काही हिंदूंच्या संघटना आहेत त्या संघटनांचं म्हणणं आहे, विश्व हिंदू परिषद वगैरे सारखं, की याच्यामध्ये ज्यांना दोन बायका आहेत त्यापैकी एकाच बायकोला लाभ भेटला पाहिजे. म्हणजे त्याला जर दोन बायका असेल त्याच्यातली एक बायको हे मुख्यमंत्र्याची बहीण, दुसरी बहीण नसली पाहिजे, तिला बहीण मानू नये. आणि ज्यांना फक्त दोन अपत्य आहेत त्यांनाच हा लाभ दिला गेला पाहिजे, ही सुद्धा अट त्यामध्ये पाहिजे होती, असं विश्व हिंदू परिषदेचं म्हणणं आहे. मंडळी, निश्चितच कुठली योजना काढताना खरंच खूप विचार करून काढावा लागतो, कारण या देशामध्ये सल्ला देणारे लाख आहेत, कोटी आहेत, हजारो आहेत. प्रत्येक जण त्यावेळेस वकील होते, वकील, मॅजिस्ट्रेट होते, मॅजिस्ट्रेट. आणि इथं असं पाहिजे होतं, हे असं असतं तर असं झालं असतं, इथं निश्चितच हे असंच असं पाहिजे होतं, इथं ही सरकारची अशी चूक झालेली आहे. अशा लागल्या तेवढ्या त्रुट्या करणाऱ्यांची फौज सध्या भारत देशामध्ये आहे, त्यात महाराष्ट्रात तर त्याहीपेक्षा जास्त. आणि राजकारण जिथं आलं तिथं तर खूपच येईल. आता त्यात अजून एक दुसरी एक शंका कोणीतरी काढली की तो जो फॉर्म आहे लाडक्या बहिणीचा, त्या फॉर्मवर म्हणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि कुठल्या तरी त्या महिला मंत्री वगैरे आहेत त्यांचा सुद्धा त्याच्यावर फोटो आहे. म्हणजे असे चार पाच लोकांची फोटो हे त्या फॉर्मवर आहेत. आता त्यामुळे कधी कधी म्हणजे ज्यावेळेस ह्या योजना राशन दुकानातल्या सुरू झाल्या त्यावर सुद्धा पंतप्रधानांचा फोटो, मुख्यमंत्र्यांचा फोटो, आनंदाचा शिधा त्या जसा त्याच्यावर होता तसाच या फॉर्मवर सुद्धा या मंत्रिमंडळाच्या किंवा या ज्येष्ठ नेत्यांचे फोटोसुद्धा त्याच्यावर आहेत. आता त्यामुळे अशी परिस्थिती झाली की राज्यातल्या अनेक ठिकाणी काही ठिकाणी भाजपाच्या आमदारांनी आपले दालनं उघडले आणि आपल्या मतदारसंघातील नागरिकांना, महिलांना मार्गदर्शन केंद्र त्यांनी उभे केले. आता योजना चांगली असल्यामुळे काही काँग्रेस किंवा अपक्ष जे काही आमदार असतील त्यांना असं वाटतं की आपल्या मतदारसंघातील महिला बावचळून गेल्या नाही पाहिजे. तहसील, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत समोर त्यांनी गर्दी करून एकमेकींच्या शिट्या उपटल्या नाही पाहिजे, म्हणून आपण सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काहीतरी मार्गदर्शन केंद्र सुरू करावे असं काही इतर पक्षाच्या म्हणजे भाजप वगळता, तर त्याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे, म्हणजे भाजप म्हणजे महायुतीचे सरकार वगळता, तर त्याच्यात अशी पंचायत होती की त्याचे कार्यकर्ते म्हणतात की या फॉर्मवर एवढे जर फोटो असतील महायुतीच्या नेत्यांचे तर या फॉर्मला मी हातही लावत नाही. मग आली की नाही त्या भागातील महिलांची पंचायत, त्यांना शेवटी शासकीय दप्तरात जावं लागते, तहसीलवर जावं लागेल, पंचायत समितीत जावं लागेल, ग्रामपंचायतीत जावं लागेल, तिथून मग अंगणवाडी सेविका वगैरेच्या मार्फत आपला अर्ज मंजूर करावा लागेल. तर ह्या काही अडचणी ज्या आहेत की दोन अपत्य असले पाहिजे, दोन बायकापैकी एकाच बायकोला भेटलं पाहिजे, आणि हा मुद्दा खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकाराचा जो गॉडफादर आहे R S S आणि त्याच्या ज्या शाखा आहेत त्या शाखा जर असं म्हणायला लागल्या तर उद्या हा नेरेटिव्ह फिक्स होईल आणि घरातूनच अहेर, घरचा अहेर, योजनेला घरचा अहेर. बरं, मुख्यमंत्र्याची ते बहीण लाडकी आहे की देवेंद्र फडणवीसांची बहीण लाडकी आहे की नरेंद्र मोदींची बहीण लाडकी आहे की अजितदादाची बहीण लाडकी आहे, याच्यातही बराचसा वाद सुरू झाला. अजित पवारांचं असं म्हणणं आहे की ही योजना मी माझ्या तोंडून सांगितली लोक विधानसभेमध्ये, त्यामुळे त्या योजनेचा निर्माता, रायटर, प्रोड्युसर, एडिटर हे सर्व सर्व मी आहे. तर शिंदेच्या बाबतीत असं म्हणता येईल की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सरकारामध्ये अजितदादा मंत्री आहेत, गृहमंत्री काय म्हणतात ते कोणतं खातं आहे त्यांच्याकडे, अर्थमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना अर्थ पुरवण्याचं काम मुख्यमंत्र्यामार्फत केलं जाते, सरकारकडून केलं जाते, त्यामुळे ही योजना सरकारची आहे.
देवेंद्र फडणवीसांना वाटते की आपण या दोघांनाही एकत्र करून एकाला मुख्यमंत्री एकाला उपमुख्यमंत्री केलं, त्यामुळे त्याचे गॉड आपण आहोत. आणि त्याहीपेक्षा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वगैरे यांना असं वाटतं की महाराष्ट्राचं सरकार हे आपलं आहे, आपल्या पक्षाचं आहे, त्यामुळे वरून अशी उतरंड जी तयार झालेली आहे नेत्यांच्या फोटोंची ती सुद्धा एक नेरेटिव्ह होईल. आणि हा मुद्दा विरोधी पक्षांना निवडणुकीमध्ये अजून महत्त्वाचा होईल की तुम्हालाच घरातून बाहेर होऊन राहिल्या. योजना तयार करताना बनवताना जर R S S किंवा विश्व हिंदू परिषद जर विरोध करत असेल तर महाराष्ट्रात ही योजना खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या काळापर्यंत तरी राबवल्या जाईल काय? आणि असं जर झालं तर एवढी मोठी महत्त्वाकांक्षी योजना जी मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये आपण आणतो आहे आणि आता तर काहीच कागदपत्राची गरज नाही, एक आधार कार्ड द्या आणि बस संपलं, त्यात किती अपत्य आहेत वगैरे वगैरे काही सरकारला गरज नाही. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आर एस एसने म्हटल्यानंतर हे पुन्हा एकदा अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. या अर्थ म्हणजे योजनेला खीळ बसल्याशिवाय राहणार नाही, कारण याच्यातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदेला हे कदाचित सांगायचं असेल की या योजना जास्तीत जास्त फायदा हा हिंदूंना भेटला पाहिजे, कारण काहींना दोन दोन बायका आहेत, संख्या मोठी आहे, चार चार पाच पाच लेकरं आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जी कोणती जमात असेल, तो कोणत्या धर्मीय असेल, त्या लोकांना त्या जमातीला याचा लाभ कमी भेटला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये किंवा राज्यामध्ये देशामध्ये आम्ही मोठ्या संख्येनं आहोत, आम्हाला त्याचा लाभ भेटला पाहिजे, हाही उद्देश त्याच्या मागं असू शकते. आणि हे नेरेटिव्ह सिद्ध हे नेरेटिव्ह उद्या फैलणार आहे, ह्या अफवा उद्या फैलणार आहेत, ह्या अफवा फैलल्या जातील. आणि अफवा फैलवण्यासाठी म्हणून जे कोणी आपलेच असतात त्यांना पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की सरकार आपलं आहे, आपल्या सरकारनं केलेलं आहे, त्यामुळे आता तुम्हाला त्याच्यात किंतु परंतु काढण्याची गरज नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचा एक नेरेटिव्ह ज्यावर सध्या राज्यातील भाजपा, देशातील भाजपा विनाकारण उलट सांगायचा प्रयत्न करतात की खरंच कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या एका खासदाराने म्हटलं होतं की चारसो के पार हे जे आम्हाला पाहिजे आहे त्या ते यासाठी पाहिजे की आम्हाला संविधान बदलवायचं आहे. हे मी नाही म्हटलं किंवा दुसरं कोणी म्हटलं नाही, हे खुद्द भारतीय जनता पक्षाच्या एका खासदारांनी बोललं होतं आणि ते वृत्तपत्र आणि विविध माध्यमातून प्रसारित झालं होतं. आणि तो मुद्दा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि इंडी या पक्षाला मुद्दा भेटला आणि ते एवढं ठासून सांगितलं गेल्यानंतर की बस, आणि ते पटलं लोकांना, कारण त्याला जोड असलेलं दुसरं एक विधान देशाच्या पंतप्रधानांनी कुठेतरी केलं होतं.
की तुमच्या गळ्यातली मंगळसूत्र काढून गेल्या जातील, तुमच्या संपत्तीचा केला जाईल आणि ते ज्यांना जास्तीत जास्त लेकरं आहे त्यांना दिल्या जाईल. म्हणजे हे दोन्ही उदाहरणं त्यावेळेस किंवा दोन्ही शब्दप्रयोग किंवा दोन्ही त्यावेळेसचे ह्या चर्चा ह्या खऱ्या अर्थानं त्यावेळेस अफवा झाल्या आणि त्या अफवा केल्या गेल्या, त्याचा नेरेटिव्ह फैलवल्या गेला. आजसुद्धा ह्या अशाच अफवा फैलवून ही एवढी महत्त्वाकांक्षी योजना जी खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यातून आलेली योजना आहे की ज्याचं श्रेय महाराष्ट्रामध्ये एकनाथराव घेतात, अजितदादा तर सर्वाधिक घेतात. त्यामुळे या श्रेयवादात सुद्धा अजून पंचायत आहे. आणि मग त्याच्यातून महाराष्ट्र आहे. आजच महिला बोलायला लागतात की आम्हाला बहीण का म्हणायचा त्याचा अर्थ आहे, किंवा आम्हाला बहीण का म्हणतायत, किंवा आम्हाला का देतायत, आणि देतात तर घरचं देत नाहीत. आणि त्यात जर हा मुद्दा जर असा झाला की दोन अपत्यवाल्यांना द्या, तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात संख्या कमी होईल आणि ज्यांनी आजपर्यंत अर्ज केले किंवा ज्यांच्या आशा पल्लवी झालेल्या आहे की मी महिला आहे, मला किती मुलं आहेत नाहीत याची फिकर नाही, मी महिला आहे फक्त, आणि महिला असल्यामुळे मी मुख्यमंत्र्याची बहीण या योजनेमध्ये मी बसते, त्यामुळे मला आता दीड हजार रुपये का होईना महिन्याकाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या योजनेमध्ये माझा समावेश होईल, ही जी आशा ज्यांनी ठेवलेली आहे त्या महिलांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मतभेद होतील. त्यामुळे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही वैरीणसुद्धा होऊ शकते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपला Sakshidar यूट्यूब चॅनल ज्यांनी सण सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.